स्टार्टिंग विथ न्यू लर. वरासाठी ट्राय करतोय, बघूया रिझल्ट काय याचा.
बघ वर बघ, हा. अडकल्यास पाहिजे ना. खूप खराब होते.
ते सिंकिंग आहे म्हणून वजन जास्त आहे. लास्ट जागेवर काय मिळालं नाही, त्यामुळे आता इथे तिलापियासाठी ट्राय करतोय. बघूया आपल्याला काय हुकअप होतं ते. मिळालाय पहिला मासा, दाखव, चांगली साईज आहे. चला आता माझा नंबर आहे. पडला नाही की खायला सुरुवात. बघा लाईव्ह आणि साईज बघा, साईज दाखवतो तुम्हाला, एवढी जबरदस्त साईज आहे. मस्त छान पर्पल कलर पण आहे. एक नंबर पीस, मेल आहे म्हणून कलर एवढा सुंदर आहे. अरे अरे थांब थांब थांब, पुन्हा एकदा गेम सुरू झाला आहे. तर आमच्या दोघांचे एकाच लाईनला आहेत. बघूया पहिला कोणाला मिळतो. घेतला घेतला घेतला. बघा ह्याला बोलतात गेम. दोघांना एकाच वेळेला दोन मासे मिळाले. दाखवा जरा. हा भरपूर वेळ झाला आता, बराच वेळ एकही मासा नाही, पण आता काहीतरी खातंय, कोणतरी तोंड लावतोय पावाला. तुम्हाला फ्लोट किती दिसतंय मला माहीत नाही, पण फ्लोटची तुम्ही मुवमेंट बघू शकता. गेला ब्रेड खाऊन. हा खातोय खातोय खातोय. हे छोटे मासे आले,
मोठे पण आहे.
मध्येच मोठे मासे येतात. घेतला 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 घेतला.
काय निघाली
हा चला निघाल निघाल निघाल, काढा काढा काढा. अरे वा, हा बघा आपण सही पीस आहे. खातोय खातोय. हे छोटे मासे आलेत ना, ते जास्त त्रास देतात.
खाली मोठं अरे एवढं मोठं जपून अक्का भिजला होता, थोडं मोठा झाला ते.
ची साईज बघा, याला बोलतात साईज, जबरदस्त मस्त आहे.
माती गेली आता वरती मला वाटतं बाबू काटा करतो पण मोठा करतो.
तर शेवटची कास्ट केली आम्ही दोघांनी. बघूया शेवटचा मासा कोणाला मिळतो, कोण आहे लकी.
अरे एक नंबर, एक मस्त पीस माझ्या पार्टनरला लागलाय. आणि हा ब्ल्यू तिलापिया आहे, त्याचा कलर शेड बघा, याला ब्ल्यू तिलापियाला बोलतात, ब्ल्यू तिलापिया. आणि खूप चांगला मोठा होता. आपण हायब्रिड स्पेशीजच आहे. तर असा होता आजचा दिवस. हा आहे शेवटचा कॅच जो मला मिळाला आहे आणि मी याला सोडणार आहे, जेणेकरून हा मोठा होऊन परत आपल्या ग-, गळाला कधीतरी लागू शकेल. तर thank you very much माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. असेच या चॅनलला व्हिडिओ येत राहणार, म्हणून या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you very much. आपण याला रिलीज करूया. अरे <laughs> त्याने स्वतःच स्वतःला रिलीज करून घेतलं. चलो, स्टे ट्यून.